आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पतीसह सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या छळाला कंटाळलेल्या विवाहितेने आपल्या दोन लेकरांसह विहिरीत उडी घेत मृत्यूला कवटाळल्याची हृदयद्रावक घटना तालुक्यातील सौंदाणे येथील घडली. हर्षाली राहुल अहिरे वय सत्तावीस, मुलगी आहुरी वय सात, मुलगा संकेत वय पाच अशी मृतांची नावे आहेत. या प्रकरणी पतीसह सासरे, सासू, ननंद यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून मालेगाव पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. गुरुवारी सकाळी सौंदाणे येथे शेतातील विहिरीत तिघांचे मृतदेह आढळले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तिन्ही मृतदेह विहिरीतून बाहेर काढून सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. मुलीच्या व नातलगांच्या मृत्यूची वार्ता वार्ता कळताच हर्षालीच्या आई वडिलांसह माहेरच्या धाडरे धुळे इथे राहणारे नातेवाईकांनी सामान्य रुग्णालयात धाव घेतली. सासरकडून होणाऱ्या मानसिक शारीरिक छळाला कंटाळून हर्षालीने हे टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप करीत हर्षालीचा पती राहुल अहिरे, सासरे दिलीप अहिरे, सासू कांताबाई अहिरे, ननंद सपना याच्या विरोधात फिर्याद दाखल केली. हर्षालीच्या सासरच्या लोकांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत तिच्या माहेरच्या लोकांनी पोलिसांना घेराव घातला. याबाबत तात्काळ दखल घेत मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह पथकाने राहुल अहिरे आणि दिलीप अहिरे यांना अटक केली आहे. हर्षालीसह आहुरी व संकेत यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
मी धर्माऊ देवरे मुलीचा वडील आहे. मी पहिले गेलो म्हणजे असं पहिले मारहाण करायचं, मग मी कसं म्हणतो जाऊ दे बा, आपलेच खानदानी माणूस आहे, वर बी तिथंच नांदून द्यायचे बा.
हा अक्का इकडे.
तर पहिले धुळ्याला आम्ही महिला मंडळाची केस केलेली होती. मग आम्ही चावून बोलते पहिले मारहाण करायचे, घ्यायला गेलो होतो एक वेळा म्हणे आमचा नातेवाईक आहे, काही वकील आहे, अं, तुमच्यावर काहीच होणार नाही, तुम्ही किती बी आहे कर. माझ्या सामने की विहिरीपासून घेऊ- घेऊन गेलो होते पहिले.
हा.
तर मग अं, वे- मग विहिरीपासून घेऊन गेलो. ये- दु- दुसरी वेळा म्हणतो जाऊ दे नांदू द्या म्हणतो पोरले. दुसरी वेळा खरखर करून दावले त्यांनी.
काय केलं?
विहिरी टाकली का काय आता त्यांनाच माहिती. दुसरी वेळा पण खरखर करून टाकली, विहिरीत टाकून दिली.
कोण कोण होता विहिरीत?
हा,
विहिरीत कोण कोण? तुमची मुलगी आणि दोन
मुलगी आणि दोन्ही पोरे, नातू नात असे.
सर त्यांना
तुम्हाला आता न्याय कसं पाहिजे काय?
आता न्याय न्याय करा ना तुम्ही. आ- आम्हाला काय, आम्ही आम्ही आमची बाजू देऊ.
त्याला सजा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे.
तुम्ही त्यांना त्या- त्यांची आई बी मारहाण करायची, अं, ते बी मारहाण करायची, सासू सासरा मारहाण करायचे.
एकदम त्यांना फाशी व्हायला पाहिजे, त्यांना सजा व्हायला पाहिजे, आई बाप दोघांना झालीच पाहिजे सजा.
मग आता त्यांना का त्यांना सोडतात?
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.